दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
राज्यामध्ये विनापरवाना अवैध शस्त्र वापरून होत असलेल्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी तसंच अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी अवैधरित्या विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना सूचित केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना मिळालेल्या माहितीनुसार तीन इसम त्यांच्या कब्जामध्ये देशी बनावटीचं पिस्टल बाळगून ते एका निळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा सी वाय पन्नास एक्केचाळीस या वाहनातून कुंभारी येथून निघून मौजे वळसंगकडे रवाना झाल्याबद्दल माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांचं पथक सोलापूर ते वळसंग महामार्गावर कारवाई करत रवाना झालं. वळसंग हद्दीमध्ये वळसंगवाडा हॉटेलच्या अलीकडे पाचशे मीटर अंतरावर बातमीप्रमाणे एक स्कॉर्पिओ वाहन मिळून आल्यानं त्या ठिकाणी सापळा रचून संशयित इसमांना ताब्यात घेतला असता त्यांच्या ताब्यामध्ये एक सिल्वर रंगाचे धातूचे देशी बनावटीचे गावठी पिस्टल किंमत अंदाजे पन्नास हजार, एक जिवंत काडतूस किंमत अंदाजे दोनशे रुपये आणि एका निळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा सी वाय पन्नास एक्केचाळीस किंमत अंदाजे पाच लाख रुपये तसंच दोन मोबाईल असा एकूण पाच लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तसंच वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तपासादरम्यान अक्षय सिंग बिरुसिंग जुनी वय एकवीस वर्ष राहणार बिराजदार नगर हडपसर पुणे यानं त्याच्या साथीदारासह वळसंग पोलीस ठाणे येथे विविध गुन्ह्याची कबुली देऊन त्यामधील गेलेला माल चारशे सत्तावीस ग्रॅम बाजारभावाप्रमाणे किंमत अंदाजे एकोणपन्नास हजार एकशे पाच रुपये किमतीचे चांदीचे दागिने काढून दिल्यानं तपासकामी ते जप्त करण्यात आले. असा एकूण सहा लाख एकवीस हजार एकशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अक्षय सिंग बिरुसिंग जुनी व एकवीस वर्ष राहणार बिराजदार नगर हडपसर पुणे, धरमसिंग आदल सिंग गोके व एकोणतीस वर्ष राहणार संभाजीनगर झोपडपट्टी धारूर जिल्हा बीड आणि सूरज रामू धोत्रे व एकोणतीस वर्ष राहणार अविनाश नगर सुनील नगर एमआयडीसी सोलापूर अशी अटक केलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, अक्कलकोट विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishal Waikar, police sub inspector Suraj Nimbalkar, सहाय्यक पोलीस निरीक्षक Prakash Karatkar, police head constable Salim Bagwan, police head constable Vijay Bharle, Viresh Kalshetti, Balraj Ghadge, Sagar Dhore Patil, Anwar Attar, Harish Thorat, Rahul Dorkar यांच्या पथकानं पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.